गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या आपल्या कार्यक्रमाचा पाचवा दिवस आहे. विश्वशांती धर्म संस्कार सोहळा तथा महारुद्र याग, 108 कुंडात्मक महारुद्र याग, ज्याला प्रजन्य याग असं नाव दिलं गेलं. या प्रजन्यासाठी, या शेतकरी माझ्या राजासाठी, बघा लक्षात घ्या, थोडं बोलू नका नाही तर मी माझं बोलणं बंद करेन. तुम्हाला नसं आवडत तर राहू द्या. सुई पडली खाली तर आवाज आला पाहिजे, त्याला म्हणायचं शिस्त, त्याला म्हणायचं नेम. ज्याप्रमाणे समुद्रामध्ये सुई पडली जर तर सापडत नाही, पण माझ्या नाथाच्या घरची उलटीचं खून. आताच मिसळ काकांनी मस्त भजन म्हटलं, मी भामून गेलो होतो नाथाच्या घरची. म्हणून हा जो महारुद्र याग आहे तो फक्त माझ्या शेतकरी राजासाठी आहे. या ठिकाणी मी 73 गावामध्ये हेच सांगितलं होतं, कोण कोण ऐकलं होतं बरं? फक्त आणि फक्त माझा शेतकरीच राजा तुमच्या समोर मंचवर दिसेल. आणि उद्याही बघा तुम्ही, जे बी कौतुक होईल, जे बी काय बी होईल, ते फक्त आणि फक्त ज्यांनी काबाड कष्ट केले महाराज. 4 दिवस झाले आमची महिला मंडळ, माझी माय, माझी आय, माझी बहीण म्हणून जी यज्ञाला बसलेली आहे महाराज, किती कौतुक करावं. पुरं अंगण असं गोकुळ वनासारखं, जणू काही कृष्ण भगवंतांनी यावं आणि आपलं पाऊल उमटून जावं, एवढं सुंदर असं मंगलमय वातावरण करून ठेवलं महाराज. धन्यवाद त्यांना, टाळ्या वाजवून. जे यज्ञ मंडपामध्ये जे यज्ञाला बसणारे जे दादा आहेत ना, त्यांनीही तेच नेम पाळले महाराज. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, मग लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. महाराज कशाची कमी पडणार नाही, पण कोणाला जो नेम पकडतो त्याला. म्हणून विनोद तर आपण रोज ऐकू. मी जर विनोद करायला लागलो तर तुम्ही इतके असाल, आणि मी जर कधी दुसऱ्या यांना जर बोललो ना तर तुम्ही घरी गेल्यावर बी 1 घंटा रडाल, आहे का नाही? म्हणून सद्गुरू चैतन्य कानिफनाथ बाबाच्या रंगपंचमी यात्रा निमित्त आणि सद्गुरू गणेशानंदजी सरस्वती महाराज गुरुवर्य यांच्या 45व्या अभिष्ट चिंतनानिमित्त हा जो विश्व शांती धर्म संस्कार सोहळा होऊ घातलेला आहे, त्या धर्मसंस्कार सोहळ्याचा काय व्हावा? विजय व्हावा. म्हणजे बाबांना, कानिफनाथ बाबांनी जो उपदेश केला तो उपदेश पूर्ण व्हावा, यासाठी हा कार्यक्रम आहे.
2-5 मिनिटं झाले, किशोर भाऊला मी कानात विचारलं, दादा उद्या तुमचा डीजे रिकामा आहे का? विनोदाचा भाग म्हणून नाही आहे का दादा इथं? खरं आहे का खोटं? लगेच विचारलं असतं का महाराज? लग्नात तर कोणीही डीजे वाजल, पण आपल्याला त्याच्यात काय वाजवायचं? कानिफनाथ नामाची शाळा भरली, शाळा खरंच भरली महाराज. एवढ्या चक्र मारतात, एवढ्या चक्र मारतात, पण महाराज उलट करून मारतात. काय उलट आहे बरं? पुरुष महिलाची करंगळी धरतोय. अरे तुला महिलाची करंगळी धरायची गरज नाही, तिनं तुझी करंगळी घट्ट धरावी. आमचे बाबा सतत म्हणायचे, बाबा हो आपले आपले माणसं. असं विनोदाचा भाग सोडा, पण मी जे बोललो ते खरंच बोललो. उद्यापासून तसं करा. काय प्रदक्षिणा मारतात महाराज, सुंदर, किती गुण वर्णावं महाराज. आनंदाच्या डोई आनंद तरंग, आता कशाचीच उणीव नाही वाटत. आणि आजचाही कार्यक्रम असा एकदम शिस्तीमध्ये पार पडणार आहे. कोणाच्या मनात सुद्धा शंका येऊन देऊ नका. 8:30 ते 8:45 बरोबर आपलं कीर्तन उभं राहील. त्या अगोदर आपलं भोजन कार्य होईल. आणि हे करत असताना कुठलाही दांगडा करायचा नाही. चैतन्य कानिफनाथ बाबा हे नम आणि पोळीराम भाजीराम हेच म्हणत पंगत वाढायची. काय म्हणणार तुम्ही आता? ज्यावेळेस आपण भोजन वाढतोय ना त्यावेळेस म्हणायचं भाजीराम पोळीराम, आहे का नाही? म्हणजे त्या अन्न घेणाऱ्याच्या बी हृदयात राम आणि देणाऱ्यात बी राम. ज्यासाठी जे कार्य आहे आमच्या आनंद आखाड्यामध्ये गुरुवर्यांची परंपरा आहे. भोजनाच्या वेळेस ते काय ते भोजन वाढल्या जातं त्यावेळेस घेते का पोळी हे म्हणत नाही. घ्यायची का पोळी, ठेवू का पोळी, ठेवू का, असं काय. परंतु त्या ठिकाणी म्हटलं जातं भाजीराम पोळीराम. आणि तोच आता आपला कुंभमेळा आहे. आणि आजचा आवाज मला कुठ्यापर्यंत पोळीराम भाजीराम येईल का? खरोखरच बघा, ते कुपटीच्या नानांनी एवढं काही सुंदर नियोजन करू लागले, एवढं त्यांना बी सपोर्ट करणारे त्यांचा जो आहे त्या यज्ञमंडप शाळेचे जे कमिटी, धन्यवाद त्यांना सुद्धा. आज महाराज पाचवा दिवस झाला, पण असं काही वाटाना पाचवा दिवस झाला म्हणून असं वाटतंय आता हे असंच चालत राहू. परंतु मी करल, पण हे बाकीचं सिस्टम हे काही आपलं स्वतःच नाहीये आणि हे एवढं सोपंही नाहीये. म्हणून हा जो आपल्याला आपला जो आजचा विषय आहे तो विश्वशांतीचा विषय आहे, धर्मसंस्कार सोहळ्याचा विषय आहे. काल आपण कुठपर्यंत होतो? श्री गणेशाय नमः. जय जय जयाजी करुणा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. ओम नमो जी आद्या. कुठपर्यंत होतो? आठवलं का काही? हा, आता माकडाचं कव्हर ऐका त्या बाबा, काहीतरी वेगळं सांगत होते महाराज. काय होतं काल? का बरोबर सांगू राहिले मास्तर, आमचे गवळण मास्तर आहेत. असो, तुम्हाला आठवत नाही तर मला बी आठवत नाही. लगेचच आपल्याला भोजन घराकडे जाण्या अगोदर जे आजूबाजूला जे मंडळी आहे, जे माझे मायबाप आहे, मला असं वाटेल त्यांनी फक्त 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 5 मिनिटं इकडे यायचं आहे, कारण आपल्याला लगेचच आता भोजनाकडे जायचं आहे. जे आजूबाजूला असतील ना, आणि लगेचच आपलं हेलिकॉप्टरवर उडणार आहे 2 मिनिटात. भाषण संभाषण संपल्याच जमा आहे, फक्त 2 मिनिटं समोर यायचं आहे, कारण आपली आरती होणार आहे. हे बघा, आजूबाजूला बसल्यांना आवाज जातोय का? त्यांनी फक्त पुढे यायचं, इकडे पुढे. नारायण मामा, नावं घेतलं घ्यावा लागेल.